नमस्कार, मी Rahul Kulkarni. मूळचे भारतीय वंशाचे पण आता अमेरिकेत स्थायिक झालेले फरीद झकेरिया यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दलचं एक सुंदर असं विश्लेषण केलं. मला ते खरंच आवडलं. फरीद झकेरिया यांनी दोन उदाहरणं दिली. दोन्ही उदाहरणं एक तसं दुसऱ्या महायुद्धाशी निगडीत आहे, एक उदाहरण अगदीच अलीकडचं आहे. दोन्ही उदाहरणातनं त्यांना असं सूचित करायचं आहे की गेली शंभर वर्ष अमेरिका ही जागतिक आर्थिक आणि अनेक अर्थाने लष्करी महासत्ता राहिलेली आहे. ती एक ताकद आहे अमेरिकेची. म्हणजे तुम्ही आता प्रोपगंडा हे रवी आमलेंचं पुस्तक जर वाचलं तर त्या दोन्हीही महायुद्धाच्या विशिष्ट कालखंडामध्ये अमेरिका आपल्याबरोबर यावी असे कसे प्रयत्न वेगवेगळ्या त्यांच्या मित्र राष्ट्रांनी केले, त्यासाठी काय प्रोपगंडा वापरला गेला वगैरे, खूप इंटरेस्टिंग आहे. जरूर ते पुस्तक वाचा. तो संदर्भ मला आत्ता का आठवला, ही जी जागतिक ताकद आहे, कारण हळूहळू मी जेव्हा तुम्हाला हे सांगत जाईल की ट्रम्प यांचं हे वागणं ग्रीनलँड बद्दलचं, European Union बद्दलचं, याच्यातनं आज दिल्लीमध्ये जे घडलं त्याचं महत्व काय. आज आपला सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि त्याला युरोपियन युनियनच्या संबंधित असलेली दोन महनीय व्यक्तिमत्व आज दिल्लीत आहेत आणि एक फ्री ट्रेड अग्रीमेंट होत आहे, त्याचा तुमच्या माझ्या आयुष्याशी खूप संबंध आहे. तर सुरुवात करत असताना एक खूप इंटरेस्टिंग उदाहरण त्याने त्यांनी दिलंय फरीद झकेरिया यांनी, फ्रँकलिन रुझवेल्टचं. फ्रँकलिन रुझवेल्ट यांना हे माहिती होतं की जेव्हा अमेरिकेच्या मदतीशिवाय ब्रिटन आणि सोव्हिएत युनियन हे युद्ध जिंकू शकत नव्हते, त्यांनी युद्ध जिंकलं नाही. ते युद्ध जिंकल्यानंतर जर फ्रँकलिन रुझवेल्ट यांची इच्छा असती तर त्यांनी ह्या दोन्ही राष्ट्राच्या प्रमुखांना, चर्चिल आणि जे सोव्हिएत युनियनचे अध्यक्ष होते त्यांना बोलवलं असतं की तुम्ही या अमेरिकेमध्ये. तसं केलं नाही रुझवेल्ट यांनी. स्वतःच्या मदतीनं हे युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा व्हीलचेअरवरती असलेले, आजारी असलेले रुझवेल्ट कित्येक तासाचा प्रवास करत मध्यपूर्वमधनं, तेहरानमधनं वगैरे ह्या दोघांना, चर्चिलला आणि you Soviet युनियनच्या अध्यक्षांना भेटायला गेले, स्टॅलिनला. त्यांना हे त्यांनी कधीच दाखवलं नाही की ते याचक आहेत आणि अमेरिका काहीतरी दात आहे. दुसरं उदाहरण मला त्याच्यापेक्षा ॲप्ट वाटतं. मी नेहमी असं म्हणतो की एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये जसं एक इराक बरोबरच युद्ध झालं, तसं जर्मनी, पूर्व आणि पश्चिम जर्मनी एक झाले आणि त्याबरोबर सोव्हिएत युनियन पडली. सोव्हिएत युनियनचा ऱ्हास झाल्यानंतर हे जे कोल्ड वॉर सुरू होतं अमेरिका आणि रशिया दरम्यान, ते संपलं. ते संपल्यानंतर जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी कुठेही कसल्याही पद्धतीचा आनंदोत्सव साजरा केला नाही. का नाही केला? एकतर जर्मनीच्या नागरिकांचं जे काही एकीकरण झालं त्याच्याबद्दल त्यांना आनंद व्यक्त करू द्यायला हवा होता, आणि तेव्हाचे सोव्हिएत युनियनचे जे अध्यक्ष होते, मला वाटतं गोर्बाचेव होते, त्यांना कुठेतरी कमीपणा वाटू नये म्हणून बुश यांनी अत्यंत संयमित अशा प्रतिक्रिया दिल्या. आता आपण थेट भारतावरती येऊ. दीर्घकाळ भारताबरोबरचा मैत्रभाव अमेरिकेच्या प्रत्येक राष्ट्राध्यक्षांनी जपला, कारण त्यांना हे माहिती आहे की भारतीय अर्थव्यवस्थेचा अमेरिकेच्या तुलनेनं जागतिक वाटा इतकासाच आहे. अमेरिका अशी इतकी भली मोठी आहे, पण तरीही ते भारताला कायम समपातळीवरती वागवत आले, कारण एकतर भारत हा जगातली सगळ्यात मोठी लोकसंख्या असलेला लोकशाहीवादी देश आणि आशिया खंडातलं त्याचं महत्त्व, चीनबरोबर अमेरिकेचा संभावित संघर्ष आणि त्याचबरोबर लोकशाही मूल्य जपणारा देश म्हणून कुठल्याही राष्ट्राध्यक्षांनी आत्ता ज्या पद्धतीनं ट्रम्प वागतायत तसं भारताबरोबर वागलं नाही. आणि ही फरीद जकेरिया यांची उदाहरणं बघितल्यानंतर आज जे भारतानं केलं, मी ईयूनीच खरं तर केलं की ट्रम्पला आउट केलं आणि भारताला इन केलं, तर त्याच्यातनं जे काही आज घडतं आहे ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघा. तुमची मतं ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मला दीड तास गेला हे सगळं समजून घ्यायला की हे जे पॉलिटिक्स आहे. आज भारत भेटीवरती युरोपियन संघाचे अधिकारी आहेत दोन. एक आहेत उर्सुला वॉन डेर लेन, ज्या युरोपियन आयोगाच्या अध्यक्ष आहेत, आणि दुसरे आहेत अँटोनिया कोस्टा, जे युरोपियन परिषदेचे अध्यक्ष आहेत. आज भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाची जी आज उत्सवात तो आपण साजरा करतोय दिल्लीमध्ये, तिथं ही मंडळी विशेष महनीय अतिथी आहेत. या भेटीचं महत्व आहे. हे महत्व हे केवळ दोन European Union आणि भारताबरोबरचं सौहार्द ते आहे, पण व्यापारी दृष्टीने हे खूप महत्वाचं आहे. जागतिक व्यापारातील अनिश्चितता, विशेषतः ट्रम्प प्रशासनाच्या नेतृत्वात अमेरिकेनं जे काही शुल्क धोरण आखलंय त्यामुळे ही भेट बहुपक्षीय सहकार्य दाखवते. ही भेट व्यापार, सुरक्षा, तंत्रज्ञान आणि हवामान या क्षेत्रात संबंध अधिक दृढ करते. दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ईयू भारत या दरम्यान धोरणात्मक कृती योजनेवरती आधारित काहीतरी करायचं ठरलं होतं आणि आगामी युरोपियन संघ आणि भारत मुक्त व्यापार करार, ज्याला F T A free trade agreement म्हणतात, त्या दृष्टीने हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये काय आहे, खरं तर याची चर्चा दोन हजार सात पासून सुरू झाली होती. दोन हजार तेरामध्ये शुल्क, बाजारात कसा कोणी प्रवेश करायचा, बौद्धिक संपदा, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट, त्याच्यातनं थोडेसे अडथळे आले. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ही चर्चा आता अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि सत्तावीस जानेवारीच्या शिखर संमेलनात कदाचित आज त्याची घोषणा होईल किंवा येत्या काही काळामध्ये त्याची घोषणा होईल. त्याचं तुमच्या आणि माझ्या आयुष्यावरचं महत्व काय, तर हा करार सर्वसमावेशक आहे. वस्तू, सेवा, गुंतवणूक आणि शाश्वत विकासाची याच्यात हमी दिलेली आहे. भारत कार आयात शुल्क जे काही युरोपियन युनियनमधनं येईल त्याचं शुल्क एकशे दहा टक्क्यावरून चाळीस टक्क्यापर्यंत कमी करतोय. म्हणजे परदेशी बनावटीच्या उत्तम ऑटोमोबाईल इन्व्हेन्शन असलेल्या कार आता भारतामध्ये स्वस्त मिळतील.
ईयूच्या कार उत्पादनाका उत्पादकासाठी ही मोठी सवलत आहे. भारताला काय मिळणार आहे? तर ईयू, European Union, भारतीय कापडं, दागिने, कृषी उत्पादनावर आधारित असलेलं शुल्क कमी करेल अशी अपेक्षा आहे, ते होत आहे. त्याचबरोबर युरोपियन युनियनमधून जी वाईन, स्पिरिट आणि डेअरी उत्पादन येत आहेत त्याच्यावरती कमी शुल्क घेण्याची भारत शक्यता आहे. अर्थात डेअरी उत्पादनाबद्दल भारत आपल्या शेतकऱ्यांचं हित राखूनच ते करेल, कारण अमेरिकेबरोबर आपण तसं केलेलं नाही. गुंतवणूक ही मुख्यत्वे संरक्षण आणि वेगळ्या क्षेत्रामध्ये होईल. बौद्धिक संपदा हक्कावरती काही मजबूत तरतुदी केल्या जात आहेत. त्याचबरोबर आपला जो ज्याला आपण आपल्या अशा मूळच्या उत्पादनाच्या संदर्भामध्ये काही तणाव असेल, बासमती असेल, हळद असेल, त्या संदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आपण करतो आहे. ईयूनं, युरोपियन युनियननं ह्याला सर्व कराची जननी असं म्हटलंय, मदर ऑफ ऑल अग्रीमेंट्स. त्याचं कारण आहे एकतर युरोपियन युनियनचा भूभाग, त्याबरोबर भारताची देशांतर्गत असलेली बाजारपेठ, हे सगळं मिळून किमान दोनशे कोटी लोकांना ह्याचा फायदा होईल असं म्हटलं जात आहे. अर्थात याच्यामध्ये काही कायदेशीर गोष्टी आहेत त्या लवकरच दूर होणं अपेक्षित आहे. पण ह्या व्यापार कराराचं मुख्य उद्दिष्ट हे पुढील दशकामध्ये आत्ता जो काही दोन देशादरम्यान, दोन युरोपियन युनियन आणि भारतादरम्यानचा व्यापार आहे ते दुप्पट करण्यावरती आहे. एकीकडे मी ट्रम्प यांचं व्यापारी वागणं सांगितलं, त्यामुळे युरोपियन युनियन, ग्रीनलँडचा सध्याचा प्रश्न याच्यातनं एक तणाव निर्माण झालाय, त्याच्यातनं ते दूर होत आहे. दुसरीकडे भारताबरोबरचा त्यांचा सौहार्द वाढतोय आणि म्हणून नेहमी जगामध्ये पण तेच असतं, मित्राचा तो मित्र तो आपला, मित्राचा मित्र तो आपला मित्र, पण मित्राचा शत्रू तोही आपला मित्र, अशी भूमिका अनेक वेळेला वेगळे देश घेत असतात. थेट युरोपियन युनियन आणि अमेरिका यांच्या दरम्यान कुठेही फार असा मोठा तणाव निर्माण झालेला नाही. बरी ग्रीनलँडवरून तो तणाव निर्माण झाला होता, पण अमेरिकेच्या ह्या राजकीय ताकदीमध्ये गेले शंभर वर्षाच्या ट्रम्प यांच्या धोरणातला एक मूलभूत फरक आहे, जे जे आपलं ते आपलंच, पण जे दुसऱ्याचं आणि ज्याच्यावर थोडासा आपला स्वार्थ आहे तेही आपलं, म्हणजे हे पण मला द्या, अगदी सगळे व्यापारी मार्ग त्या त्याला आपल्यात विलिनीकरण करा, अशी कधीही अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी ह्यापूर्वी भूमिका घेतली नव्हती, ते ट्रम्प घेत आहेत. तो हा जो जागतिक तणाव आहे ना, तो तणाव भारतासाठी अशा अर्थाने महत्वाचा ठरतोय. आणि म्हणून ह्या सगळ्या घडामोडी ज्या सोप्या मराठीमध्ये समजावून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे, तो नीट अभ्यास करून आहे, तो तुम्हाला आवडतोय हे माझ्या लक्षात येत आहे, पण तेवढीच तुमची जबाबदारी नाही. हे व्हिडिओ घराघरात जाऊ द्या, लोकांना सांगा की इथे तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, मी एकही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कधीही कमेंट बंद करत नाही. काही प्रेक्षकांनी मला विचारले की मी एनडीटीव्ही सोडलं का? हो, कारण पुढची साडेतीन वर्ष महाराष्ट्रामध्ये महत्वाच्या अशा कोणत्याही राजकीय घडामोडी दिसत नाहीत मला. अर्थात महाराष्ट्राचं राजकारण फारच व्यापक आहे आणि मला स्वतःचं स्वतःसाठी काहीतरी एक महत्वाचं मोठं असं करायचं आहे आणि त्यामुळं मी अत्यंत विचारपूर्वक या अत्यंत महत्त्वाच्या चांगल्या संघटनेने, जिला मला जिने मला खूप फ्रीडम दिलं, अशा संघटनेबरोबर सुमारे दीड वर्ष काम केल्यानंतर स्वतःच्या मनाने हा निर्णय घेऊन मी ते सोडले. त्यामुळे लवकरच तुम्हाला एक जागतिक पातळीवरचं मराठी व्यासपीठ देण्याचा प्रयत्न आहे. थोडा काळ लागेल त्याला, पण ते करू आपण. आणि त्या दरम्यानच्या काळात हे जे वेगवेगळे प्रश्न अभ्यास करून मांडण्याचा प्रयत्न आहे, इतिहास, समाज, अर्थकारण, ते तुम्ही बघा आणि तुमची मतं टाका, कारण मी कधीही कोणत्याही व्हिडिओचं कमेंट बॉक्स ऑफ करत नाही. थांबूया आपण इथे.